नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 11 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅपअप आणि आपण ज्याला फ्लॅट म्हणू शकतो इतपत गॅपअप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि पहिल्या 15 मिनिटातच आपल्याला वर दिलेली तिन्ही टार्गेट, तुम्ही जर कालचा व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर आपण 50,225, 50,250 हे आपल्याला तिसरं टार्गेट होतं आणि तिथपर्यंत बरोबर आपल्याला पहिल्या 15 मिनिटातच मार्केटनं, बँक निफ्टीनं ती किंमत आपल्याला अचीव केली. तर त्याच्यामुळे आपल्याला फार मोठा ट्रेड करण्याची संधी, म्हणजे पूर्वीचा ट्रेड आपला जर चालू असेल तर नक्की प्रॉफिट बुकिंगला संधी मिळाली असेल, पण नवीन ट्रेड घ्यायला आपल्याला संधी मिळाली नाही, कारण आपण इनिशियली जर थोडा वेळ वाट बघितली असेल तर आपल्याला असं लक्षात आलं की तिथे हाय बनवल्यानंतर ती तिसरीच लेवल होती. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की एक मोठं सेलिंग, म्हणजे जेवढी आपल्याला जेवढ्या वेगानं तेजी झाली तेवढ्याच वेगानं आपल्याला मंदी होताना बघायला मिळाली. त्यानंतर सुद्धा आणखीन खाली गेलं, पुन्हा रिकव्हरी, म्हणजे तुम्हाला जर हे दोन कॅन्डल बघितल्या तर लक्षात येईल पहिल्या की ट्विझर टॉप पॅटर्न बनला. त्यानंतर ह्या दोन कॅन्डल बघितल्यानंतर लक्षात येईल की ट्विझर बॉटम पॅटर्न सारख्या दिसत आहेत, पण ह्या दोन्ही कॅन्डलने आपल्याला काही चांगला रिझल्ट दिला नाही. त्यामुळे मी नेहमी सांगतो की पॅटर्न्सची जी ॲक्युरसी असते ती 70, 75, 80% एवढीच ॲक्युरसी असते. अनेकदा आपल्याला काय होतं की त्याच्यामध्ये यश मिळतं, पण काही काही वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं बघायला मिळतं. तर इथे सुद्धा खूप चांगलं हे दिसत होतं, पॅटर्न दिसत होता. त्यानंतर तेजी झाली, पण ती बऱ्याच वेळानंतर तेजी झाली. ओके, म्हणजे इथे थोडीशीच तेजी झाली, लगेच सेलिंग आलं, परत थोडीशी तेजी झाली, पुन्हा थोडं सेलिंग आलं, म्हणजे साईडवेज झालेलं आपल्याला इथे बँक निफ्टी बघायला मिळालं आणि शेवटी मात्र आपल्याला काय झालं, थोडं सेलिंग वाढलेलं दिसलं. आता हे जे सेलिंग वाढलेलं दिसतंय तर त्यानंतर आपल्याला काय होतंय, जर तुम्ही बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे आपल्याला जी रेंज होती त्या रेंजमध्येच आपल्याला मार्केट अडकलेलं बघायला मिळतंय. हा जर थोडासा अपवाद वगळला, हा छोटासा अपवाद आणि इथे, तर आपल्याला मार्केट बराच काळ ह्याच रेंजमध्ये राहिलेलं दिसतंय. तर त्याच्यामुळे आपल्याला आता इथे बघायचं काय आहे की आता ह्या रेंजचा आपल्याला ब्रेकआउट कधी, वरच्या बाजूला 3 अटेम्प्ट झालेत आणि आता आपण खालच्या बाजूला आलोय, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे, कारण वर 3 अटेम्प्ट करून झालेत आणि तरी सुद्धा आपण 50,000च्या वर टिकत नाही. आता उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि वर जात असेल तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, मग मात्र टिकण्याची शक्यता वाढेल. आता ज्या पद्धतीनं आपल्याला सगळ्या न्यूज आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आता आपल्याला क्लिअर झालेल्या आहेत, तर त्यामुळे आता मार्केट मध्ये हळूहळू आपल्याला थोडीशी तेजी बघायला मिळण्याची शक्यता वाटते. पण आता उद्या मार्केट कसं बिहेव होतंय ह्याच्यावर पुढचा बराचसा आपल्याला अवलंबून असणार आहे. तर आता उद्यासाठी आपण काय केलंय, उद्यासाठी ही लेवल जी आहे 49,925 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूची लेवल 49,625 ही घेतलेली आहे. आता ह्या दोघांमध्ये आपल्याला माहिती आहे की 250 पेक्षा जास्त जर डिफरन्स असेल तर आपण एक सेंटर लाईन घेतो. साधारण 49,770च्या आसपास आपण ती सेंटर लाईन घेतलेली आहे. आता खालच्या बाजूला क्लोज झालंय. आता क्लोजिंग कुठे आलंय जर बघितलं तर 49,780च्या आसपास आलंय. म्हणजे ह्या सेंटर लाईनच्याही वर आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तर क्लोजिंग आपल्याला दिसताना चार्टवर इथे दिसतंय, प्रत्यक्ष क्लोजिंग या सेंटर लाईनच्या वर आलेलं आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो 770ला सेंटर लाईन आहे, 780ला क्लोजिंग आलंय, याचा अर्थ मधोमध आहे. आणि जर मधोमध असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, दोन्हीकडे जायला समसमान संधी असू शकते. आता सकाळी ओपन कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं मुवमेंट होतीये याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. समजा ओपन गॅपअप झालं आणि सकाळी आपण 49,925 पुन्हा एकदा ब्रेक केलं तर काय होऊ शकतं, मग वर जात असताना 50,025, 50,125 आणि 50,225 या लेवल आपल्याला पुन्हा एकदा आज सकाळसारख्याच बघायला मिळू शकतात. मात्र यावेळेला 3 अटेम्प्ट ऑलरेडी झालेले असल्यामुळे 50,000ची लेवल ब्रेक करायचे. ह्या वेळेला जर ब्रेकआउट आलं तर तो टिकण्याची शक्यता आहे, कारण 50,000चा जो रेझिस्टन्स आहे तो हे 3 वेळा अटेम्प्ट केल्यामुळे थोडासा नक्कीच कमी झालेला असू शकतो. तर त्यामुळे उद्या जर पुन्हा जर इथनं वर जाण्याचा प्रयत्न झाला तर तो यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. मात्र शेवटी ज्या पद्धतीनं हे सेलिंग आलंय तर उद्या जर आता इथेच फ्लॅट ओपन झालं आणि खाली जात असेल तर आपल्याला थोडं वाट बघायला लागणार आहे की 49,625 ही लेवल ब्रेक होतीये का. ही लेवल जर ब्रेक झाली तर मात्र काय होईल, तर ह्याच्या खाली जायला लागलं तर मग 49,525, 49,425 आणि 49,325 अशा तीन लेवल्स खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात उद्या पुन्हा ओपनिंगवर फार मोठी गोष्ट अवलंबून असणार आहे. ओपन कुठे होतंय ह्यावर सर्व पिक्चर क्लिअर होण्याची शक्यता जास्त दिसते. तर हे झालं बँक निफ्टीचं आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याबद्दल सविस्तर विश्लेषण. आता आपण अशा इंडेक्सचा चार्ट ओपन करणार आहे की ज्याच्यामध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीसाठी इथे मी important level, centre level, target सर्व काढलेले आहेत. मी तुम्हाला चार्ट थोडासा झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता इथेही सेम पद्धतीनं झालंय, त्यामुळे तेच सांगणार नाही मी परत. तुम्ही बघू शकता 22,225 ला आपण काय केलंय, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. 22,225 ही वरच्या बाजूची आहे, 22,075 ही खालच्या बाजूची आहे. दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण 22,157 ला सेंटर लाईन घेतली आहे. क्लोजिंग जे आलंय ते सेंटर लाईनच्या आसपासच आलंय, 22,155च्या आसपास, म्हणजे एक दोन पॉइंटच वर खाली आहे. आपण इथे सेंटरलाच क्लोजिंग आलंय असं समजू शकतो. इथे जर क्लोजिंग आलंय तर मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूला समसमान संधी असणार आहे. जर समजा 22,225 गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मग 22,275, 22,325 आणि 22,375 या तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणामुळे खाली जात असेल आणि 22,075 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक होत असेल तर काय होऊ शकतं, तर मग खाली जात असताना 22,025, 21,975 आणि 21,925 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. खालची तिसरी लेवल जी आहे 21,925 ची आहे. तर आपण इथून खाली येत असू तर या पद्धतीनं आपल्याला तिन्ही लेवल बघायला मिळू शकतात. तर इथे सुद्धा दिसताना आपल्याला चित्र असं दिसतंय की आपण मार्केटमध्ये ह्या इंडेक्समध्ये सुद्धा फिन निफ्टीमध्ये सुद्धा तेजी होतीये. त्यामुळे जर उद्या गॅप अप ओपन झालं तर पुन्हा आपण वरच्या दिशेनंच मुवमेंट करू शकतो असं चित्र आपल्याला दिसू शकेल. तर हे झालं बँक निफ्टीचं आणि फिन निफ्टीचं अनालिसिस. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा मी फक्त तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे मी निफ्टीचा चार्ट दाखवतोय. निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि दोन्ही बाजूची टार्गेट्स क्लिअर कट दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर निफ्टीच्या या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं निफ्टी 50चं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट बघूया. ह्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की एक वरच्या बाजूला खूप चांगली तेजी झाली, दोन टार्गेट अचीव झाली, त्यानंतर खाली आलं, खालची तिन्ही टार्गेट अचीव झाली आणि पुन्हा वर गेलं. म्हणजे थोडीशी व्होलॅटिलिटी आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये ट्रेंडिंग झालं, नंतर साईडवेज झालं आणि मग व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळाली. आता सुद्धा मी इथे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत आणि आपल्याला शेवटच्या जर दोन कॅन्डल बघितल्या तर तुमच्या लक्षात येतंय की ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालेला आहे. जर उद्या सेलिंग वाढलं तर ते आणखीन जास्त सेलिंग होण्याची शक्यता आपल्याला दिसते. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, टाइम फ्रेम जी आहे ती डेली टाइम फ्रेम करणार आहे. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करून घेणार आहे आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेत ते आता एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे टेक महिंद्राचा. टेक महिंद्रा या स्टॉकमध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथे काय लक्षात येतंय, तर इथे आपल्याला एक ब्रेकआउट आलेला होता. म्हणजे ही जी लेवल होती ही लेवल आपण बघू शकता, एकदा इथे गेलं खाली आलं, ओके, परत इथून वर गेलं, यानंतर पुन्हा खाली आलं. म्हणजे ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. 1347 ही लेवल आहे. आता काय झालंय, आपल्याला ब्रेकआउट तर आला वर, म्हणजे तुम्ही जर वर बघायला गेलात तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ब्रेकआउट आलेला दिसतोय. ब्रेकआउट झाला पण आपल्याला काय होणं अपेक्षित होतं, हा हाय ब्रेक होऊन वर टिकणं अपेक्षित होतं. तसं न होता पुन्हा आपण खाली येतोय आणि हे खाली येत असताना काय झालंय, हे जी तेजी झाली होती ह्याच्या 50% लेवलच्या सुद्धा आपण खाली येऊन क्लोज केलेलं आहे. तर अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, अशा वेळेला जर, आणि ही इनसाइड कॅन्डल सुद्धा बनलेली आहे, ही जी रेड कॅन्डल आहे ही इनसाइड कॅन्डल आहे, तर त्याच्यामुळे जर समजा उद्या ह्या आजचा लो जर ब्रेक झाला तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 1320 पर्यंत आपल्याला पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं. तिथून खाली जाणार असेल तर 1300 रुपयापर्यंत आपण आणखीन खाली जाताना टेक महिंद्रामध्ये बघू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उद्या जर गॅप अप ओपन झालं तर आणखीन एक इनसाइड कॅन्डल ग्रीन कलरची अशी छोटी इथे बनू शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला उद्याची वाट बघावी लागेल. उद्या बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर होईल असं मला वाटतंय. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे तो सुद्धा IT मधलाच आहे. स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस लिमिटेड. इन्फोसिसमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ब्रेकआउट चांगल्या पद्धतीनं आलेलं होतं, मात्र आता एक बिअरिश इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे. जेव्हा एक मोठ्या ग्रीन कॅन्डल नंतर अशी बेरिश इनसाइड कॅन्डल तयार होते, जर 1500च्या खाली उद्या टिकायला लागलं 1500च्या खाली तर काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि 1470 1470 पर्यंत इन्फोसिसचा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो.
आजचा जो लो आहे तो उद्या ब्रेक होऊन त्याच्या खाली टिकतंय का ही वाट बघितल्यानंतरच मग पुढची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. पुढचा स्टॉक आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेलमध्ये जर तुम्ही बघितलं तर गेलमध्ये तुम्हाला काय चित्र दिसतंय? गेलमध्ये असं चित्र दिसतंय की एक चांगली तेजी झाली होती आणि आज आपल्याला बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला दिसतोय. म्हणजे आदल्या दिवशीच्या कॅन्डलला पूर्णपणे कव्हर केलंय, हाय सुद्धा ब्रेक झाला, लो सुद्धा ब्रेक झाला. आता पुन्हा जर ह्या एनगल्फिंग कॅन्डलचा लो ब्रेक होत असेल तर गेलमध्ये आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. अगदी 196 रुपयापर्यंत किंवा 192 रुपयापर्यंत आपल्याला गेल खाली येताना बघायला मिळू शकतो. बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न इथे तयार झालेला आहे. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे विप्रो लिमिटेड. ही सुद्धा IT company. आज 3 IT कंपन्या बघतोय आपण आणि एक PSU company बघितली आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा जर ह्या दोन कॅन्डलचा तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या दोन कॅन्डल सुद्धा आपल्याला ट्वीझर टॉप पॅटर्न सारख्या आहेत. पोझिशन दुसऱ्या कॅन्डलची थोडी वर आहे. दोन्ही जर एका लेवलला आणून बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल साधारणपणे ह्या पद्धतीनं कॅन्डल आपल्याला तयार झालेली दिसून येईल. म्हणजे उंची जवळजवळ दोघांची सारखी आहे. पहिली ग्रीन आहे, तेजी दाखवत होती, दुसरी रेड आहे जी मंदी दाखवते. आता उद्या जर समजा हा आजचा लो ब्रेक झाला तर खाली जात असताना 468 रुपयाचं पहिलं टार्गेट आहे. त्याच्या खाली जर गेला तर 460 रुपयापर्यंत हा स्टॉक आणखीन खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. इथे जी गॅप आहे ही गॅप मग काय म्हणून काम करेल, सपोर्ट म्हणून काम करेल. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी उपलब्ध करून देत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा. तुमच्या ज्या सूचना असतील किंवा ज्या प्रतिक्रिया असतील त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य कळवा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा. म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.